योग्य भाव मिळत नसल्याने छावा क्रांतीवीर संघटनेच्या वतीने आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामुळे नगर मनमाड रोडवरील वाहतूक मोठ्या प्रमाणावर ठप्प झाली होती. यावेळी आंदोलकांनी शासनाच्या शेती धोरण नीतीविरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. याबाबत गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांची रास्त मागणी असून सरकार मात्र योग्य धोरण अवलंबवत नसल्याकारणाने आज कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलाय. कांदा लागवडीसाठी आणि उत्पादन घेण्यासाठी लागणारा खर्च देखील शेतकऱ्यांच्या पदरात पडत नसल्याकारणाने शेतकरी पुरता हतबल झालाय. यामुळे आज येवले तालुक्यातील शेतकऱ्यांनी रस्त्यावर येत आपला रोष व्यक्त केलाय. यावेळी तहसीलदार आबा महाजन व पोलीस प्रशासनाच्या वतीने क्रांतीवीर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला व शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन स्वीकारले. त्यानंतर छावा क्रांतीवीर संघटनेचे गोरख संत यांनी हे उपोषण मागे घेतले.
इंदूर महामार्ग या ठिकाणी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं आहे. याचं प्रामुख्याने कारण म्हणजे आमचे कांद्याचे भाव सातत्याने कमी होत आहे. कारण आत्ता जर बघितले, आज 700, 800, 1000 रुपयाच्या आत कांदे विकत आहे. आमच्या कांद्याला खर्च प्रति किलोला 25 रुपये येतो आणि आमचा आज खर्चही फिटत नाही. त्याकडे आम्ही शासनाला विनंती करतो की तात्काळ तुम्ही या कांद्याचे उपाययोजना करून आम्हाला 2000 रुपयाच्या पुढं कसा कांद्याला भाव भेटत याकडे त्वरित तुम्ही उपाययोजना.